अध्याय पहिला, श्लोक आठवा. आतापर्यंत आपण श्लोक चार, पाच आणि सहा मध्ये पाहिले की पांडवांची सेना योगाच्या सकारात्मक शक्तींचे प्रतिनिधित्व करते: अनुशासन, भक्ती, आत्मसंयम, प्राणायाम आणि जागृत चक्र. श्लोक सात मध्ये दुर्योधन आपल्या गुरु द्रोणाचार्यांसमोर आपली कौरव सेना आणि तिचे सेनापती यांचा परिचय करून देतो. आता श्लोक आठ मध्ये आपण एक एक करून कौरव योद्ध्यांचा अभ्यास करूया. प्रथम या श्लोकाचा मूळ अर्थ पाहू. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. याचा अर्थ असा की दुर्योधन आता अभिमानाने आपल्या सैन्याचे प्रमुख सेनानी द्रोणाचार्यांना दाखवतो. तो म्हणतो, माझ्या बाजूने महान सेनापती आहेत, आप स्वतः आचार्य द्रोण तुमच्या सोबत उभे आहेत भीष्म पितामह, कर्ण, सदैव विजयी कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण, सौमदत्ताचा बलशाली पुत्र भूरिश्रव आणि जयद्रथ हेच माझ्या सैन्याचे प्रमुख सेनानी आहेत. तर या श्लोकात आपण पाहतो द्रोणाचार्य, पितामह भीष्म, अपराजित कर्ण, कधीही न हरलेले कृपाचार्य, द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा, वीर विकर्ण, बलशाली भूरिश्रव आणि जयद्रथ. पण हे फक्त ऐतिहासिक योद्धे नाहीत, ते आपल्या आतल्या त्या शक्ती आहेत ज्या आध्यात्मिक प्रगतीत अडथळा निर्माण करतात. चला आता त्यांना एक एक करून समजून घेऊया. सर्वप्रथम गुरु द्रोणाचार्य. दुर्योधनाने सर्वप्रथम आपल्या आचार्याचे नाव घेतले. आध्यात्मिक दृष्टिकोनातून द्रोण म्हणजे सवयी, हॅबिट्स. या त्या संस्कार आहेत जे आपल्या भूतकाळातील विचार आणि कर्मामुळे निर्माण झालेले असतात. ते बीजासारखे सुप्त असतात आणि योग्य संधी मिळताच पुन्हा उगवतात. आपण बदलण्याचा प्रयत्न करत असलो तरी जुनी सवयी आपल्याला मागे खेचते. म्हणूनच द्रोण म्हणजे आपल्या भूतकाळातील संस्कारांची जडता. आता भीष्म, कुरुवंशाचे आधारस्तंभ. ते अहंकार यांचे प्रतीक आहेत. ही खोलवर रुजलेली मीची भावना जी शरीर आणि मनाशी स्वतःला जोडून घेते. अहंकारच तो राजा आहे जो पाचही तत्वांना हुकूम देतो आणि शरीरावर नियंत्रण ठेवतो. हा भौतिक इच्छांचा सर्वात मोठा साथी आहे. जर तुम्हाला महाभारतातील त्यांची कथा आठवत असेल तर भीष्मांना असा वरदान मिळाला होता की ते स्वेच्छेनेच मृत्यू स्वीकारतील. तेव्हापर्यंत कोणीही त्यांना मारू शकत नाही जोपर्यंत ते स्वतः मृत्यूची इच्छा करीत नाहीत. या कथेतला खोल संदेश असा आहे की आप स्वतः आपल्या अहंकारातून मुक्त होण्याची इच्छा केली नाही तर कोणीही आपल्याला मुक्त करू शकत नाही. आपण मुक्त होण्याची आणि अहंकाररहित अवस्थेत जाण्याची इच्छा केली पाहिजे, अन्यथा आपण मुक्त होऊ शकत नाही. पण जर आपण ध्यान व अंतर्बोधाच्या मार्गाने मुक्त होण्याची इच्छा केली नाही तर बाहेरील जगातील अहंकार आपल्याला इतके त्रास देईल की माणूस शेवटी आध्यात्मिक मार्गावर चालू लागतो आणि आपल्या अंतःकरणातील पांडव सेनेशी एकरूप होतो. म्हणून असे म्हटले जाते की अहंकार अहंकारालाच मारतो.
महाभारतातील कथेत भीष्मांनी स्वतःच पांडवांना हे सूचक सांगितले की ते त्यांना कसे मारू शकतात. याचा अर्थ असा की अहंकार स्वतःच आपल्या नाशाचा मार्ग दाखवतो आणि हेच सिद्ध होते की खरं तर अहंकारच अहंकाराचा संहार करतो. अहंकाराचे वेगवेगळे प्रकार आहेत. शारीरिक अहंकार, जो शरीर आणि इंद्रियांशी जोडलेला आहे. सूक्ष्म अहंकार, जो मन आणि बुद्धीशी जोडलेला आहे. दैवी अहंकार, जेव्हा मी आत्म्यात स्थिर होतो आणि आत्म्याचे प्रतिबिंब दाखवतो. या श्लोकाच्या संदर्भात भीष्म तो अहंकार आहे जो अजूनही इंद्रिय मनाच्या प्रभावाखाली आहे. हा योगमार्गातील सर्वात बलाढ्य अडथळा आहे. आता कर्ण, महाभारतातील अत्यंत प्रसिद्ध योद्धा. कर्ण म्हणजे आसक्ती, अटॅचमेंट. तो सूर्यपुत्र असूनही माता कुंतीने त्याला सोडले, तो दुसरीकडे वाढला. सत्य माहिती असूनही त्याने दुर्योधनाचे साथ दिले. यातून हे दिसते की आसक्ती आपल्याला सत्य माहिती असूनही सुख आणि इच्छामध्ये बांधून ठेवते. कधीकधी आपण त्यांना कर्तव्य म्हणून योग्य ठरवतो. कर्ण आपल्याला शिकवतो की आसक्ती माणसाला अंध करून टाकते. आता कृपाचार्य, ते म्हणजे अविद्या, इग्नोरन्स. अज्ञान म्हणजे माहितीचा अभाव नाही, तर वास्तविकतेचे चुकीचे आकलन. क्षणभंगुराला शाश्वत मानणे, अपवित्राला पवित्र मानणे आणि शरीराला आत्मा समजणे. ही अविद्या आपल्याला भ्रमात अडकवते. महाभारतात कृपाचार्य युद्धनंतरही जिवंत राहतात. याचा अर्थ असा की व्यक्तित्व सृष्टीमध्ये सदैव टिकून राहते, पण योग्यासाठी अविद्येची बंधने ज्ञानाच्या प्रकाशात नाहीशी होतात. आता विकर्ण. जर कर्ण आसक्तीचे प्रतीक असेल तर विकर्ण म्हणजे द्वेष, रिपल्शन. जी अप्रिय वाटते ते दूर ढकलणे हेच द्वेष. पण हे खरे विवेक नाही, तर केवळ मनाची प्रतिक्रिया आहे. आवड आणि नावड दोन्हीही मनाला बांधून ठेवतात. खरी स्वातंत्र्य तेव्हाच मिळते जेव्हा आपण या दोन्ही पलीकडे जातो. आता भूरिश्रव, सोमदत्ताचा पुत्र, तो कर्म, मटेरियल ॲक्शन याचे प्रतीक आहे. अहंकारातून प्रेरित प्रत्येक कृती फळ निर्माण करते आणि आपल्याला बांधून ठेवते. चांगले कर्म असो वा वाईट, दोन्हीही साखळदंड आहेत, जोपर्यंत आपण ते ईश्वराला अर्पण करत नाही. आता जयद्रथ, तो म्हणजे शरीराशी आसक्ती, बॉडी अटॅचमेंट. ही ती खोल प्रवृत्ती आहे जी आपल्याला जीवनाशी चिकटवते आणि मृत्यूची भीती निर्माण करते. ही आत्मसंरक्षणाची वृत्ती इतकी खोलवर असते की महान संतही याच्याशी संघर्ष करतात. याच बंधनामुळे आपण जन्ममरणाच्या चक्रात फिरत राहतो. आणि शेवटी अश्वत्थामा. त्याचे नाव मी जाणून बुजून शेवटी घेतले, कारण त्याचा अर्थ अत्यंत खोल आहे. अश्वत्थामा म्हणजे वासनेची बीजे, लेटेंट डिझायर्स. ही ती इच्छांची बीजे आहेत जी मनाच्या पृष्ठभागावर दिसत नाहीत, पण अवचेतनात साठून राहतात. योग्य संधी मिळाल्यावर ती अचानक उफाळून येतात.
महाभारतात युद्धानंतर अश्वत्थामा जिवंत राहतो, पण शक्तिहीन होतो. याचा अर्थ असा की योगी मुक्ती मिळाल्यानंतरही ही बीजे असतात, पण त्यांची बंधनात ठेवण्याची शक्ती हरवते. या एका श्लोकात दुर्योधन योगमार्गातील आठ मोठे अडथळे दाखवतो. सवयी द्रोण, अहंकार भीष्म, आसक्ती कर्ण, अविद्या कृपा, द्वेष विकर्ण, कर्म भूरिश्रव, शरीराशी आसक्ती जयद्रथ, वासना अश्वत्थामा. पतंजली योगसूत्रांमध्ये यांना पाच क्लेश म्हटले आहे: अविद्या, अहंकार, राग, द्वेष आणि अभिनिवेश. त्यात कर्म आणि वासना जोडल्यावर हे आपल्या आतली संपूर्ण कौरव सेना बनतात. म्हणून कुरुक्षेत्राचा युद्ध म्हणजे प्रत्यक्षात आपल्या आतला संघर्ष आहे. एका बाजूला आत्माची पांडव सेना, भक्ती, अनुशासन, आत्मसंयम. दुसऱ्या बाजूला इंद्रिया मनाची कौरव सेना, आसक्ती, अहंकार, अविद्या. गीता आपल्याला शिकवते, या आतल्या शत्रूंना ओळखा, त्यांना नाव द्या आणि योग व ज्ञानाच्या शस्त्रांनी त्यांचा पराभव करा. तेव्हाच आपण आत्माच्या विजयाच्या जवळ जाऊ शकतो. आपल्याला आतल्या अर्जुनाला जागृत करायचे आहे आणि कृष्ण चेतनाच्या मार्गदर्शनाने हा युद्ध जिंकायचा आहे. धन्यवाद.